लातूर शहर महानगरपालिकेमध्ये लातूरच्या मतदारांनी काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला निर्विवाद बहुमत दिलं आहे आणि आता महापौर जयश्री भालचंद्र सोनकांबळे, उपमहापौर ॲडव्होकेट स्नेहल श्रीकांत घुगे यांनी पदभार स्वीकारलेला आहे. आज त्यांच्या पदभार स्वीकृती समारंभाला मी उपस्थित होतो आणि ते सगळेच काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचे सेवक आणि आमच्या सगळ्यांच्याच शुभेच्छा त्यांना दिलेल्या आहेत. त्यांची कारकीर्द यशस्वी ठरो, लातूरकरांच्या सेवेसाठी शहरामध्ये विकासाचा एक नवा अध्याय या निमित्ताने सुरू होतोय याचा मला नवीन आहे अभिमान.
वंचित महापौर उपमहापौर ही आघाडीवर मार्ग.
आमची आघाडी ही अभेद आहे आणि ज्या आघाडीच्या चर्चा सुरू होत्या त्या चर्चा थोड्याशा पूर्ण व्हायला वेळ लागेल होतच. त्यामुळे आघाडी आमची आहे. जबाबदाऱ्याचं वाटप काय असावं आणि वर्किंग रिलेशनशिप आघाडीमध्ये, कोएलिशनमध्ये वर्किंग रिलेशनशिप एक महत्वाचा भाग आहे. त्यामुळं त्याला एक अंतिम स्वरूप आम्ही सगळेच मिळून देत होतो. मला असं वाटतंय की त्याच्यामध्ये आता काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीनं एक वाक्यता त्याच्यामध्ये आता ही साधली आहे आणि आम्ही एकत्रितपणे आता यापुढे काम.
जिला परिषद में राष्ट्रवादी और कांग्रेस की सीटें हैं, युति हो सकती है क्या सरकार बनाने की?
नहीं, अभी अभी नतीजे कल ही आए हैं. मुझे लगता है राजनीतिक स्थिति कैसे उभर कर आती है आने वाले दिनों में, देखना पड़ेगा.
सात जागा कमी पडल्या अध्यक्षपद मिळवायला जिल्हा परिषद काँग्रेस.
नाही, आता जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी काँग्रेसनं केली आणि अनेक ठिकाणी समाधानकारक सुद्धा कामगिरी झालेली आहे. काही ठिकाणी आम्हाला म्हणावं तसं यश नाही मिळालं, तरीही काँग्रेस पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून पुढे आला. काँग्रेसच्या जागा दुपटीनं वाढल्या, त्यामुळं काँग्रेसचं हे घवघवीत यश आहे. लोकांनी काँग्रेसला पहिली पसंती दिली.
शेवटी आता युती आघाडीचं राजकारण आहे हे सत्य आहे, ते सत्य स्वीकारावं लागतं आणि पुढे जावं लागतं.
राजकीय समीकरण बदलून सत्तेकडे वाटचाल करणार का?
तर अमित भैयांचे तेवर बदलले तशी एक चर्चा आहे. निवडणुकामध्ये मागच्या काळामध्ये ज्या आक्रमक पद्धतीने आपण भाषण वगैरे करतायत, तर अमित भैयांनी आपले तेवर बदलले त्याची पूर्ण राज्यभरात चर्चा आहे. आणि इकडे महाराष्ट्रात काँग्रेसची पीछेहाट होताना अमित देशमुख असतील, बंटी पाटील असतील आणि विश्वजित कदम असतील, त्यांनीच गड राखलेला आहे.
नाही, मला असं वाटतं की राजकीय प्रवास आहे, आक्रमक जेव्हा आवश्यकता असते तेव्हा आम्ही आक्रमक होऊ शकतो. त्यामुळं कोणी असं समजण्याचं काही कारण नाही. त्यामुळं आव्हानं जशी येतील तशी ती पेलायची हे आम्ही आदरणीय विलासराव देशमुख.
आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अग्रेसर आहात.
होय, खरं आहे.
गड आहे काँग्रेसचा लातूर.
आहेच ना. शेवटी काँग्रेसला झालेलं जे मतदान आहे हे जरी तुम्ही काढून पाहिलं, सर्वाधिक मतं जिल्ह्यामध्ये काँग्रेसला मिळाली. त्यामुळं काँग्रेसच्या पाठीशी लातूर जिल्हा आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
जन्म दाखले के लिए जोन जोन प्रमाण करते बोले थे आपने इलेक्शन के टाइम, और अभी अधिकारी भी करेक्शन भी नहीं कर रहा, तो आम जनता को बहुत परेशानी हो रही है. इसके लिए क्या करेंगे अभी?
नहीं, अभी अभी तो काम शुरू हुआ है, मेयर डेप्यूटी मेयर है. हमने जो भी मैनिफेस्टो में कहा है उसका इम्प्लीमेंटेशन होगा और 100% इम्प्लिमेंटेशन मॅनिफेस्टो का, जाहीरनाम्याची अंमलबजावणी शत प्रतिशत होईल. तर त्यासाठी आमचे सगळेच सहकारी हे काम सुरू करतील. आणि त्याही बाबतीमध्ये म्हणजे जन्म प्रमाणपत्र असेल किंवा अशा काही ज्या बाबी आहेत जिथं अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यात संदर्भामध्ये आपली तयारी आहे.
सर, निवडणूक
पण काही अमित भैया काही जादूची कांडी फिरवणार का?
काँग्रेस मोठा पक्ष ठरलेला
7 जागा कमी आहेत फक्त.
नाही, कसं आहे की मी म्हटलं आता मग कालच निकाल आहे. येणाऱ्या दिवसामध्ये राजकीय परिस्थिती कशी पुढे येते याच्यावर नजर ठेवून पावलं उचला.
भैया, भैया, निवडणूक हा फार चर्चेमध्ये, भ्रष्टाचाराचा मुद्दे फार चर्चेमध्ये आले. आज आपण पदग्रहण सोहळा पार केलेला आहे. लातूरकरांनी अपेक्षा करावी की पारदर्शकता महानगरपालिकेमध्ये मिळेल म्हणून?
अरे मोठे कशाला गेलो एवढं
हे लातूर शहर महानगरपालिकेमध्ये तर एक खिडकीच आम्ही तयार करणार आहोत तक्रारीच. त्यामुळं कुठल्याही समजा सामान्य माणसाकडनं कोणी लाच जर मागितली तर तक्रार देता येईल आणि त्याच्यावर कारवाई होईल.
वंचितला उपमहापौर पद अगोदर ठरलं होतं का या 2 दिवसामध्ये वंचितचं उपमहापौर हे निश्चित झालेलं आहे?
नाही, वंचित बहुजन आघाडी काँग्रेसमध्ये ज्या काही चर्चा झालेल्या आहेत त्या चर्चा वंचित बहुजन आघाडीला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे. आणि त्या संदर्भामध्ये वंचितचे शहराध्यक्ष, काँग्रेसचे शहराध्यक्ष यांनी मला असं वाटतं स्पष्टता दिलेली आहे. त्यामुळं ज्या काही कामाच्या स्वरूपामध्ये जिम्मेदारीचं वाटप आहे तर ते निश्चित झालंय. योग्य वेळी त्याची स्पष्टता आम्ही देऊ.
ठीक, thank you.
Thank
बोल बोल.
झाले का सगळे? हा? चलो ना, आपले आज हो. झाले ना आता आपले
दोन्ही साईड.
Thank you. काय राहिले का आपलं?
हा, नाही राहिले ते.